स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 16 जानेवारी. आज आपण 16 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक स्ट्रॉंग असा WD या भागात आलेला आहे, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पश्चिम भागात. तर हा जो WD आहे हा 20 तारखेच्या पुढे या भागात सक्रिय होईल. 20 तारखेनंतर, 20-22 तारखेनंतर हा WD इकडे हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, इकडे दिल्ली, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, गुजरातचे काही भाग, त्यानंतर मध्य प्रदेशचे उत्तर भाग या भागात येणार आहे. त्याच्यामुळे वरच्या भागात बर्फवृष्टी होईल आणि खाली मुसळधार पावसाचा, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 22 तारखेच्या पुढे उत्तर भारतात राहणार आहे. याचा इफेक्ट आपल्या राज्यावर काय जाणवणार नाही, मात्र ढगाळलेलं हवामान 21-22 तारखेच्या पुढे दक्षिण महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल या भागात ढगाळलेलं हवामान होणार आहे. पावसाची शक्यता सध्या दिसत नाहीये. सध्या दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं, कोल्हापूरच्या दक्षिण भागात, सांगलीच्या काही भागात, सातारचे काही भाग असतील, सिंधुदुर्गचे काही भाग, या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान सक्रिय आहे. पावसाची शक्यता राज्यात आज कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये. त्यानंतर पावसाबाबत किंवा पुढे वातावरण कसं राहील 25 जानेवारीपर्यंत, तर थंडी आता आज 16 जानेवारी आहे. 16 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत हा जो पट्टा आहे नांदेडपासून लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, बीड, परभणी, हिंगोली, जालना हा जो पट्टा आहे या भागात बऱ्यापैकी थंडी राहील. म्हणजेच 14 अंश सेल्सिअस ते 13-14 अंश सेल्सिअस, 15 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. उत्तर महाराष्ट्रात बऱ्यापैकी थंडी इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, त्यानंतर गोंदिया, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मुंबईचे भाग असतील या भागातून बऱ्यापैकी थंडी राहणार आहे. या भागातील थंडी कमी झालेली नाहीये विशेष, 2 दिवसापुरती कमी झालेली, परत एकदा थंडी कालपासून सक्रिय झालेली आहे. थंडी कमी हे इकडे दक्षिण महाराष्ट्र असेल, मराठवाड्यातील दक्षिण भाग असेल या भागातच कमी आहे. 22 तारखेनंतर पश्चिमी आवर्त आला की परत एकदा राज्यात वाऱ्याची दिशा बदलेल. दक्षिण भारतातून वाऱ्याची दिशा येईल किंवा वाऱ्याचा फ्लो येईल, त्याच्यामुळे दक्षिण भारतापासून थंडी कमी होईल, दक्षिण महाराष्ट्रापासून थंडी कमी होईल आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असेल 22 तारखेच्या पुढे हळूहळू दिवस पुढे जातील तशी थंडी कमी होणार आहे. याच दरम्यान 22 जानेवारीपासून दक्षिण भारतातून गरम वाऱ्याचा फ्लो चालू होईल. त्याच्यामुळे परत एकदा सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे, रायगड, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान होणार आहे. त्यावेळी तशा जर काय बदल वाटले तर पावसाचे काय बदल वाटले, पाऊस पडणार असेल तर त्यावेळी आपण तुम्हाला नक्कीच सांगू. बाकी पावसाची शक्यता 20-21 जानेवारीपर्यंत राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाहीये. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.